सर्व मराठवाड्यातल्या लोकांनी बीडला हजर राहायचं आणि आपल्या जी जरांगे पाटील आहेत यांच्यासोबत तर आम्ही कंटिन्यू असतोच, पण ज्या ज्या वेळेस जरांगे पाटलांनी हाक दिली त्या त्या वेळेस मराठा समाज आलेला आहे आणि उद्या पण
अण्णांनी जो काय मुद्दा घेतलाय त्याच्यापासून अण्णाच्या जीवाला पण धोका आहे आणि पाटलाच्या जीवाला पण धोका आहे.
यांना झेड सुरक्षा देण्यात यावं.
आणि दोघांना पण आम्ही अशी समाजाच्या वतीने विनंती करू की दोघांना पण Z+ सुरक्षा देण्यात यावी.
यांच्या खरोखरच जीवाला धोका आहे, तर त्यांच्यासाठी Z+ सुरक्षा देण्याची आम्ही सकल मराठा मराठवाडा यांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
आज आपण गेवराई मतदारसंघ जो आहे बीडचा, त्या गेवराई मतदारसंघात आलेलो आहे. गेवराई मतदारसंघातले काही मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. उद्याच्या बैठकीकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे. उद्या जो मोर्चा आहे कैलासवासी देशमुखांच्यासाठी केलेला, तर या देशमुखांच्या मोर्चा म्हणजे स्मृतिपत्यार्थ किंवा त्यांना सहानुभूतीसाठी जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, तर त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत की काही मराठा बांधवांकडे की उद्याची तयारी कशा पद्धतीने आहे. काय सांगाल भाऊ?
मी आज गेवराईमधून आवाहन करतो मराठा समाजाला, मराठा समाजाने आपल्या जी संतोष देशमुख यांच्यावर जी लोकांनी अन्याय केलेला आहे, या अन्यायासाठी उद्या आपला जे लढा आहे या लढ्याला सर्व मराठवाड्यातल्या लोकांनी बीडला हजर राहायचं आणि आपल्या जी जरांगे पाटील आहेत यांच्यासोबत तर आम्ही कंटिन्यू असतोच, पण ज्या ज्या वेळेस जरांगे पाटलांनी हाक दिली त्या त्या वेळेस मराठा समाज आलेला आहे आणि उद्या पण यावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
काय वाटतं, किती लोक येऊ शकतात?
आमच्या गेवराई तालुक्यातून तर संपूर्ण लोक येणार, त्याची काही हेच नाही, कारण पाटील ज्या बी वेळेस बोलवतात त्यावेळेस पूर्ण लोक असतात.
आपण बघतोय Suresh अण्णांनी जे काही स्टेटमेंट केलंय की वक्तव्य केलंय त्याविषयी तुम्हाला?
Suresh अण्णांनी मसाजोगला आल्यानंतर जे मुद्दा उचलला तो मुद्दा अगोदरच सुरुवातीला जरांगे पाटलांनी पण तिथं जाऊन पूर्णपणे त्याचं जे अंतिम संस्कारची जी प्रक्रिया असती ती पूर्ण केलेली होती. नंतर अण्णा गेल्याच्या नंतर अण्णांनी जो काय मुद्दा घेतलाय त्याच्यापासून अण्णाच्या जीवाला पण धोका आहे आणि पाटलाच्या जीवाला पण धोका आहे.
यांना झेड सुरक्षा देण्यात यावं.
आणि दोघांना पण आम्ही अशी समाजाच्या वतीने विनंती करू की दोघांना पण Z+ सुरक्षा देण्यात यावी.
Z+ सुरक्षेची मागणी तुम्ही केली आहे. सध्या आता आव्हाड साहेबांनी सुद्धा सपोर्ट केला आहे, संदीप क्षीरसागरांनी केला आहे, त्याच्यानंतर आपले विजयसिंग पंडित राजेंनी केला, त्यांच्याविषयी काय वाटतं?
सर्वांनी म्हणजे सर्वांना <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा जय शिवराय सगळ्यांना. सगळ्यांनी ज्या मागण्या केल्यात त्या एकदम योग्य रीतीने मागण्या केलेल्या आहेत आणि खरोखरच Suresh अण्णा Dhas असतील, जरांगे पाटील असतील, संदीप क्षीरसागर असतील, यांच्या खरोखरच जीवाला धोका आहे, तर त्यांच्यासाठी Z+ सुरक्षा देण्याची आम्ही सकल मराठा मराठवाडा यांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत की शासनाने सकल मराठा समाजातर्फे शासनाला आमची एवढी कळकळीची विनंती आहे की त्यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी, की कारण त्यांच्या जीवाला धोका आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची भूमिका Suresh Dhas आणि संदीप भैयानी यांनी मांडलेली आहे आणि पाटलांच्या पण सुरुवातीला हे केल्यामुळं पाटलांना पण खूप दुश्मनी झालेली, तर त्याच्यामुळं त्यांना सगळ्यात महत्त्वाचे की त्यांना झेड सुरक्षा देण्यात यावी, ही महत्त्वाची मागणी आहे.
काय वाटतं, सरकार त्या मागण्या पूर्ण करेल?
100% नक्कीच पूर्ण करतील आणि संदीप देशमुख यांना खरोखर न्याय मिळण्यासाठी सगळ्यांची मागणी आणि आपले लाडके मुख्यमंत्री हे त्याच्यामध्ये लक्ष घालतील आणि आपल्याला नक्कीच त्यांचा हे आहे की बाबा मागण्या पूर्ण करतील आणि त्यांना न्याय देण्याचं काम करतील.
आता सध्या केसमध्ये काय वाटतंय तुम्हाला की आता तुम्ही जसं विश्वास दाखवला आहे की देवेंद्र फडणवीस आहेत, गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते न्याय देतील. सध्या आता जे वातावरण आहे त्याविषयी काय वाटतं?
सध्याचं वातावरण आता सगळं तर आता कसे पूर्ण महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या बाहेर सगळं वातावरण चिघळलेलं आहे, परंतु <clears throat> महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री यांनी सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही मांडलेली की त्यांनी शब्द दिलेला आहे. शब्द दिल्यामुळे जनतेलाही वाटतं की बाबा त्यांच्याकडून न्याय मिळेल, मराठा समाजाला हे 100% न्याय मिळेल, ही 100% खात्री आहे.
न्याय मिळणार आहे. ठीक आहे, आपल्यासोबत मराठा बांधव होते आणि खरंच त्यांनी खूप सुंदर पद्धतीने म्हणजे त्यांनी मागणी केली आहे आणि उद्याच्या मोर्चाबद्दल त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की लाखोतनं जे मनोज जरांगे पाटलांसोबत जे मराठवाड्यातले तरुण होते, नागरिक होते आणि पूर्ण महाराष्ट्र होता विशेषतः, पण मराठवाड्यासाठी स्पेसिफिक याच्यासाठी की मराठवाडा हा बालेकिल्ला आहे आणि मराठवाड्यातनं जे काही तरुण येणार आहेत, बीडमध्ये त्यांची बैठक झाली आहे, बीडमधनं अनेक प्रकारे तरुण येणार आहेत, सर्व पद्धतीने येणार आहेत आणि मोर्चा खूप जोरदार होणार आहे असंही त्यांनी निदर्शन आणलंय. तर सर्व जनतेला त्यांनी आवाहन केलेलं आहे की उद्या बीडमध्ये सर्वांनी या मोर्चाला सहभागी व्हायचंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की न्याय मिळणार हा त्यांनी.